नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे एकाहत्तरावा, शांडिल्य महर्षी संवाद वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वाचित कथिती ब्राह्मण दुष्ट दृष्टिशूले क्षिप्त तपोधनै नारायण समीपे तू गताः सर्वे महर्षिः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय, तपस्वींनी सांगितल्यावर सुळावर चढलेल्या ब्राह्मणाला पाहण्यासाठी सर्व महर्षी मांडव्य ऋषींचे भाऊ नारायणजवळ आले गेले. श्री वरद, देवल, रैभ्य, शातातप, अंगिरा, वशिष्ठ, जमदग्नी, याज्ञवल्क्य, कश्यप, बृहस्पती, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र महर्षी, आरुणी, चाखव, वालखिल्य आदी अन्य ऋषींनी सुळावर चढवलेल्या मांडव्य ऋषींना पाहिले. त्या सर्वांनी ब्राह्मणाला विचारले, आम्ही सर्व तुम्हाला रुचेल असे काय करावे? मांडव्य ऋषीच्या जवळपास जाऊन ते सर्व श्रेष्ठ श्रेष्ठ ऋषी त्वरित व आदरपूर्वक म्हणाले, हे महात्मा मृत आहेत की जिवंत आहेत? त्या मांडव्य ऋषींची अवस्था पाहून ते अतिशय दुःखी झाले. स ते सर्व ब्राह्मण महर्षीचे दुःख मनापासून सहन न झाल्यामुळे म्हणाले, नारायण महर्षी महर्षींना विचार, जरा जर त्यांनी आज्ञा दिली तर आम्ही राजाला भस्मसात करू. ऋषीचे बोलणे ऐकून नारायण म्हणाले, मी जीवित असताना माझ्या बंधूची अवस्था काय अवस्था बंधूची ही अवस्था झाली. माझ्या जीवनात धिक्कार असो. माझ्या तपाचे हेच फल आहे का? सुळावर चढलेल्या माझ्या ज्येष्ठ बंधूला पाहून माझे मन विदीर्ण झाले होते. पण आज मी महान कार्य करतो. राजासहित संपूर्ण राष्ट्र आज मी भस्मसात क भस भस्मसात करेन. या बाबतीत आपण मला क्षमा करा. असे म्हणून त्या त्याने जेव्हा हाती जल घेऊन ते मंत्र मंत्र ते मंत्रण्यासाठी क्रोधात पाहिले तेव्हा तेव्हा तीव्र हुंकारयुक्त आवाज ऐकू आला. सर्व ते सर्व ऋषी त्या हुंकाराने चकित झाले. त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी मांडव्य ऋषींजवळ जाऊन त्यांना विचारले, ब्राह्मणश्रेष्ठ, त्या राजाचे त्या राजाने निष् निष्पाप अशा तुमच्या शरीराचा नाश केला. त्या रा राजांचा विनाश करणाऱ्या शाप शापा शापाचे निवारण का करता? ऋषींचे वचन ऐकून मांडव्य ऋषी कष्टाने वदले, मी तुम्हाला सर्व सर्वांना अभिवादन करतो. तुमचे सदा स्वागत असो. तुम्ही सर्व अर्धे अर्धेय समान पूजन करण्यास योग्य आहात. तुम्ही सर्व बसावे. एकाग्रचित्ताने मांडव्य ऋषींनी सर्वांना सांगितले. ऋषी म्हणाले, माझे मा मन मनुष्य कोणत्या कर्मफलाने नीच आणि उत्तम जन्म प्राप्त करतो, तसेच कोणत्या दान दानधर्माच्या फलाने स्वर्गात जातो? मांडव्य ऋषी बदले, दान न देणारे दुसऱ्याच्या भागांच्या सहाऱ्याने दे जे जगणारे असतात. श्रेष्ठ ब्राह्मण जे ना स्नानशुद्धी, ना जप वा होम, ना अतिथी, ना देवपूजनाचे का का तसेच पर्वकालात व पितृश्राद्ध ना दान करतात, ते घोर नरकात जातात. पुन्हा नीच योनीत जन्म घेतात. ते पुन्हा दरिद्री तसे पुन्हा पापी होतात. ते पुन्हा प्रभाव पापांच्या प्रभावाने पापांच्या प्रभावाने नरकात जात रा नरकात राहतात. त्या पापांमुळे निरंतर परिवर्तनशील मृत्यूलोकात जे जीवांचे उज उत्पत्ती क्षेत्र आहे तिथे किडे पतंग होतात. जे स्नानशील देवब्राह्मणांचे भक्त जितेंद्रिय दयाळू धर्मांना दयाळू धर्मात्मा मान व क्रोधरहित आहेत ते प्रसन्न होऊन देवलोकात निवास करतात. जे विद्वान असूनही विनम्र, दुसऱ्यांना दुसऱ्यांना दुःख न देणारे, निज भार्येत संतुष्ट, परस्त्री संगरहित असतात. त्यांना या जगात कोणतेही भय नसते, कारण ते शुद्ध आणि निष्पाप असतात. ऋषींनी विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ, तुम्ही पूर्वजन्मात काय पाप केले की ज्यामुळे सुळावर चढवल्याचे निंदित दुःख तुम्हाला भोगावे लागले? तुम्हाला सुळावर चढवल्याचे पाहून आम्ही सर्व चढवल्याचे पाहून आम्ही इथे आलो आहोत. आम्ही सर्व तुम्हाला जिवंत पाहत आहोत जिवंत पाहत आहोत. शारीरिक दंडाचे दुःख सहन करूनही तुम्ही तरता तर तारता न पीडित ना नाहीत. मांडव्य ऋषी बदलले, स्वतः केलेले कर्म स्वतःच भोगायचे असते. पुण्य असो वा पाप, ते स्वतःच भोग भोगायचे असते. ते अन्य कोणी कोणत्याही प्रकारे भोगत नाहीत. ज्याप्रमाणे ज्या हजारो गाई वासरू निज प्र निज माता प्राप्त करते, त्याप्रमाणे पूर्वी केलेले कर्म कर्त्याला प्राप्त होते. माता, पिता, बंधू, भार्या, पुत्र, मित्र आदी कोणीच कोणाचे कर्म भोगत नाहीत. कोणच्या कर्माशी अत्यंत अन्य कोणच्याही कोणताही संबंध नाही. कर्माचा उपयोग स्वतःलाच होतो. आपण मला विचारले तेव्हा माझे वचन ऐका. ब्राह्मण बंधू, पूर्वी पूर्वावस्थेत स्नान करून शुद्ध झाल्यावर मी अज्ञानाने बाल बालबुद्धीनुसार उकाट्याने युद्ध केले. मी तिला तेलाने माखले, शो शिरोभागात ठेवले नाही. कंगव्याने केस विंचरून कित्येक उवा मी काट्यात फेकल्या. त्यामुळे केलेले पाप त्वरित या रूपात मला प्राप्त झाले. काही काळ ते भोगून मी रोग दोष रहित होऊन मोक्ष प्राप्त करीन. महर्षी, तुम्ही इथे संताप करू नका. ही अवस्था भोगून मी न कोणाला शाप देतो न कोणी सांगतो. काय काही दिवसात माझे पाप सोळावर्ण शमेल. ब्राह्मण, प्राचीन कर्माचेच माझे पूर्वसंचित मी आता भोगत आहे, म्हणून त्या राजाला क्षम क्षमा करा. तसे क्रोधां क्रोधाचेही क्रोधाचेही विसर्जन करा. या मांड त्या मांडव्य महर्षीचे वचन ऐकून ऐकून महर्षीं महर्षींना खूप आनंद झाला व प्र त्याच्या प्रसंग प्रशंसा करू लाग करून त्यांना पूजित केले. नारायणाने विचारले, मी सर मी हे मंतरले पवित्र कुठ पवित्र जल कुठे टाकू ज्यामुळे राजा पुरोहितांसह भस्मसात होईल? मांडव्य ऋषी मांडव्य महर्षींनी सांगितले, कु कालकूट विषा विषासमान या जलाचे तुम्ही रक्षण करा. देवकार्यात उपस्थित झाल्यावर ते ब्राह्मण झाल्या मी ते समुद्राकाठी टाकेन. त्यानंतर कश्यप आदी सर्व मुनी मांडव्य महर्षींना प्रणाम करून शिवाय त्यांची आज्ञा घेऊन आनंदाने परत जात असताना त्यांना मांडव्य महर्षींनी पुन्हा पाचव्या दिवशी येण्यास सांगितले. येण्याचे वचन येण्याचे वचन दिल्यास तुम्ही सर्व माझ्याजवळ याल. तेव्हा श्री नारद आदी महर्षींनी वचन दिले आणि अंतर्धान पावले. श्रेष्ठ ब्राह्मण निघून गेला. तपरूपी धनुवाली शांडिल्य दुसऱ्या दिवशी तेथे आली. त्या ऋषींनी ती ओळखत नव्हती. ती निज पतीला डोक्यावर बसून रात्री यात्रा करत होती. युधिष्ठिर भारामुळे पाऊल टाकताना तिने सुळावर चढलेल्या मांडव्य ब्राह्मणाला पाहिले नाही. सुळावर स्थित त्या ब्राह्मणाच्या गुडघ्यांनी ती पतिव्रता अडखळल्यामुळे धक्का लागला. त्या महर्षींच्या सर्वांगाला वेदना झाल्या. पूर्वकर्मासंबंधित अशा अशी वर्तमानात अवस्था झाली असा विचार करून मांडव्य ऋषींनी महर्षींनी म्हटले, माझ्या पापाचे काही फल या त्रासाच्या रूपात पुन्हा प्राप्त झाले आहे. पापकारिणी, या व वधकर्मात तू मला का व्यथा देते? तू स्वच्छंदी दिसते. तू राक्षसी अथवा चोर लुटारू आहेस का? क्षणभर असे म्हणून तो वारंवार विलाप करू लागला. युधिष्ठिर मुनीची व्यथा पाहून सर्व ऋषींनी व्याकुळ होऊन शांडिल्यला विचारले, तू मध्यरात्री का भटकतेस? झोळीत काय ओझे वाहतेस? येथे येण्याचे काय कारण आहे? दुःखामुळे हर्षित होणारी, त्रास देऊन ऋषींना दुःखित करणारी अशी तू काय अपेक्षा करते आहेस? शांडिल्यने सांगितले, मी आसुरी गंधर्व कन्या व पिशाची राक्षसी नसून मी तपस्येत रत पतिव्रता नारी आहे. हे आपण जाणा हे आपण जाणा. मला काही इच्छा नाही, शिवाय क्रोधावर ऐर वैर व ईर्ष्यासुद्धा नाही. अज्ञानी दृष्टी दृष्टीदोषामुळे आपण माझ्या या धक्क्याला क्षमा करण्यास योग्य आहात. पतीच्या सुखाकरता हे रात्री वहन कार्य होते. दिवसा रोगामुळे ते दुःखित होतात. झोळीत सदा बसलेले हे माझे पती आहेत. या पतीचे पतीचे पालन पोषण तसे वस्त्रदान आदीने क्षमा आदीने मी त्यांची सेवा करते. हे शौनक वंशाचे ज्येष्ठ ऋषी आहेत. आपण मला शांडिल्य समजा. मी माझ्या पतीच्या सेवाधर्मात गर्क आहे. माझ्यावर क्रोध करू नका. माझ्याकडे आलेले अतिथी समजा. माझे सर्व अपराध क्षमा करा. क्षमा करण्यास आपण योग्य आहेत. ऋषी म्हणाले, स्वेच्छेने भ्रमण करणारी तू इतरांची व्यथा समजत नाही. तेव्हा प्रातःकाळी सूर्योदय झाल्या तू झाल्या तुझ्या पतीचा मृत्यू होईल. अधम कुळातील स्त्री, तू स्वतःच्या दुःख दुःखाव्यतिरिक्त दुसऱ्याचे दुःख जा जाणत नाहीस. त्या उलट त्या भयंकर वाक्याने शांडिल्य उदास झाली. रागाने अतिशय लाल डोळ्यांनी त्या ऋषींना पाहून विषण्ण मनस्थितीत क्षणभर विचार करून ती म्हणाली, सज्जनांच्या सज्जनांच्या घरात उपस्थित अशी मी दैववश आपली अपराधी आहे. घरी आलेल्या अतिथींची पूजाविषयक सामोप समुपदेश असूनही आपण माझे असे आतिथ्य केले. आपण स्वर्ग आणि मोक्षाचा विचार केला नाही. प्रजापतीच्या सामर्थ्याने प्रसन्न मला पाहून प्राकृतिक स्त्रीप्रमाणे व्यवहार केला केलात. आज आपण तसेच स्वर्गातील देवगण माझे स्त्री सामर्थ्य पा पाहाल. माझे पती मरणानंतर काहीतरी माझे पती मरणा मरणार नाही. सूर्योदय होणार नाही. संपूर्ण जग अंधकार अंधकारमय होईल. आजची रात्र संपणार नाही. शांडिल्यने असे म्हणता सूर्योदयास विरोध झाल्यामुळे यमलोक अंधकारमय झाले. स्वाहाकार, स्वधाकार व वषट्काराची क्रिया लुप्त झाली. उत्तम क्रियांना त्याचा लोप झाला. पंच पंचयज्ञ विधी नष्ट झाला. स्नान, दान, जप, यज्ञ, जप वर्ग यज्ञ बंद सर्व बंद झाले. अशा लुप्त झाल्यावर धर्माचा फेरा उलट झाला. पार्थ, सहा महिने व्यतीत झाले तेव्हा तेव्हा पिंडोदक क्रिया लुप्त झाल्या. हा हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील शांडिल्य महर्षी संवादवर नावाचा एकशे सत्तरावा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.